सियावर रामचंद्र की जय. या आजच्या भागामध्ये तुमच्या मनातल्या प्रश्नांची उत्तरं मी देणार आहे. कथाही पुढे सरकतेच आहे रामचंद्रांची. आत्तापर्यंत काय घडलंय? हनुमान समुद्र उल्लंघून लंकेत आले, लंकेच्या देवतेला पराभूत केलं, संपूर्ण लंकेत शोध घेतला, अशोक वाटिकेत आले. या काळात हनुमंतांच्या मनामध्ये असंख्य वाईट वाईट भावना आल्या, पण माता सीतेचा शेवटी अशोक वाटिकेत शोध लागला. माता सीतेच्या मनात हनुमान खरंच रामभक्त आहे का, रामदूत आहे का, अशी शंका निर्माण झाली. त्यानंतर त्यांनी संपूर्ण रामचंद्रांची कथाच माता सीतेला ऐकवली. ओळख पटण्यासाठी नाम मुद्रा असलेली मुद्रिका जी सदैव रामचंद्रांच्या हातामध्ये असायची ती ओळखीचा खूण म्हणून दाखवली आणि माता सीतेला हनुमान रामचंद्राचे दूत आहेत हा विश्वास पटला. ज्या मुख्य कारणासाठी हनुमान एवढं सगळं करून आलेले होते ते कार्य पार पडलं होतं. Sita माता लंकेत सुरक्षित आहेत, त्या कुठे आहेत याचा शोध लागला होता आणि हनुमानाला आता माता Sita सुरक्षित आहेत हे रामचंद्रांना सांगून, रामचंद्रांना इथे यायचा मार्ग सांगून आपल्या जबाबदारीतून मुक्त व्हायचं होतं. पुढे रामचंद्र देतील ती जबाबदारी पार पाडायची होती. पण आता Ramayan कथा ऐकणारे वेगवेगळ्या शंका मनात घेत राहतात. हनुमान रुद्रावतार, पवनपुत्र, प्रचंड शक्तिशाली, प्रचंड शक्तिशाली. मग रावणाला पराभूत करण्याची शक्ती हनुमंतांच्या मध्ये असताना सुद्धा, रुद्राच्या मध्ये असताना सुद्धा रावणाला पराभूत न करता हनुमान निघून का गेले? पहिला प्रश्न. दुसरा प्रश्न, ते जाऊ दे तिकडच, रावणाने हनुमानाला पराभूत, हनुमानाने रावणाला पराभूत करावं का, काय करावं, हा भाग वेगळा. पण हनुमान माता सीतेला रावणाच्या ताब्यातून सोडवून घेऊन रामचंद्रांच्याकडे घेऊन जाऊ शकले असते, ते का केलं नाही?
कशा करता एवढं सगळं? पुन्हा सेतू बांधारे सागरीन, एवढं सगळं कष्टन, ते रामेश्वराची स्थापना, एवढं सगळं करण्याची काय आवश्यकता होती? असे अनेक प्रश्न आपल्या मनात असतील ना, आणि विचारतात सुद्धा, सोपं असताना अवघडात का गेले, असं का खाल्लं, असं खाता येऊ शकत असताना. मला सांगा, तुम्ही आत्ता स्वतःला हुशार म्हणून घेता, आपण खूप हुशार आहेत. काय प्रश्न विचारायला काय लागतो? प्रश्न विचारणारा माणूस आजकाल हुशार असतो बघा, ज्याला प्रश्न विचारता येतो तो हुशार. ज्ञानाची आत्ताची व्याख्या काय तुम्हाला माहित आहे? एखाद्यानं एक मुद्दा मांडला की तो चूक कसा, म्हणजे कसा नाही, तो चूक आहे, बरोबर नाही आहे, चुकलेला आहे, असा जो मांडतो ना तो ज्ञानी, तो हुशार. आणि उगाचच त्यात खुसपट काढून प्रश्न विचारत बसेल तो एक ज्ञानी. अशी आपल्याकडे ज्ञानांची व्याख्या झाली आहे. ते सुरुवातीला सांगितलं मी तुम्हाला सुंदरकांडाविषयी माहिती सांगताना, विद्वान आणि विद्यावान मधला फरक काय असतो. पडत पंडित सगळे विद्वान झालेत आणि विद्यावान कोणीच नाही उरलं. हनुमानांच्या सारखा विद्यावान आता आजकाल कुणी नाही उरला, हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. खरं तर हनुमान तिथे युद्ध करायला नव्हते आले. रामदूत अतुलित बलदाम धामा, ते रामदूत होते. रामचंद्रांचा दूत बनून त्यांच्या पत्नीची माहिती काढून घ्यायला आले होते, न्यायला नाही. कुठे आहे, काय आहे, सगळी माहिती काढून घ्यायची होती. आणि दूत युद्ध करत नसतो, दूत युद्ध करत नसतो. नंबर 2, रावण हा महादेवाचा वरदान प्राप्त झालेला आहे. रावणाला महादेवाचं वरदान प्राप्त आहे. मग हे रुद्राचा अंश आहेत, महादेवाचा अंश, महादेवानी ज्याला वरदान दिलंय त्याला मारेल का? नाही. साधं गणित आहे. काही गोष्टी आपण जोडायला बघतच नाही. त्याला महादेवानीच सांगितलं की बाबा तू शक्तिशाली राहशील, तू अजेय राहशील, तुला कोणी जिंकू शकणार नाही, माझा आशीर्वाद आहे तुला. मग आराध्य आपल्या भक्ताला शिक्षा देईल का? नाही. नंबर 3, मग कुलकर्णी एवढा शहाणपणा सांगताय, जात जात आपल्या शेपटीने हनुमानाने लंका का जाळून टाकली?
है ना, लंका का जाळून टाकली? आता येतं युद्धशास्त्र. शत्रूच्या मनात आपल्या सामर्थ्याची जाणीव करून देणं आवश्यक असतं. आणि हनुमान आपल्या सामर्थ्याची जाणीव कशी करून देऊ शकले असते? एक तर उत्पात माजवला होताच, लंका जाळून टाकली आणि सांगितलं की तुझी लंका जाळण्याची क्षमता रामचंद्राच्या मध्ये आहे, त्यांच्या एका दूतात आहे, बघ ते आले तर काय होईल. आपल्याकडे चातुर्मासात कथा असते ना, बाई बाई कहाणी ऐकल्याचं हे फळ, तर व्रत घेतल्याचं काय फळ, रामाच्या दूताला नडल्याचं हे फळ, तर रामाला नडल्याचं काय फळ, काय शक्तिशाली आहे. एक उपद्रवी एवढा उपद्रव माजून जाऊ शकतो तर राम काय करू शकेल, ह्याची वॉर्निंग बेल होती ती, वॉर्निंग बेल. आता येतो मूळ मुद्द्याकडं. सगळ्यांच्या मनात हा प्रश्न असतो, अनेक पुरोगाम्यांच्या मनामध्ये हा प्रश्न असतो. असा प्रश्न हनुमानाच्याही मनात आला होता. आता कथेवर येऊ आपण, थोडं पुढे थोडं मागं, थोडं पुढे थोडं मागं करत आपण आता कथेवर आलोय. माता सीतेच्या समोर हनुमान उभे आहेत आणि म्हणतायत, माते रामचंद्रांचा आदेश होता म्हणून मी आलो. माता Sita प्रसन्न आहेत. त्या म्हणतात, हनुमाना वत्सा, तू हे एवढं दिव्य पार करून आलायस ना, आणि माझ्या मनाला आता खात्री पटली आहे की रामचंद्र येतील, रामचंद्र मला नेतील, रामचंद्र आपल्या अतुल्य पराक्रमाने या रावणाला हरवतील, त्याच्या लंकेला हरवतील आणि मला घेऊन जातील याची खात्री पटली आहे. माझ्या मनात जे मृत्यूचे विचार येत होते ते थांबलेले आहेत आणि आता माझे प्राणप्रिय रामचंद्र मला घेऊन जातील हा विश्वास माझ्या मनामध्ये आलाय. आता हनुमानाने दुसराच प्रश्न माता सीतेला विचारलाय. ते म्हणतात, माते काय ते जगाचे त्रात आहेत, जगाचा देव आहे तो, मला काय वाटतंय चला. ते म्हणले कुठं, याच्याकडून येणं मला अवघड नाही, त्याला मारायचं की नाही यावर प्रॉब्लेम आहे. रावणाला मारायचं का नाही हे मला अधिकार नाही आहे, मी आपला थांबतो, त्याला मारत नाही. हा, इथून तुम्हाला न्यायचं की नाही हा आपला डाव्या हातचा मळ आहे, चला म्हणलं तुम्हाला घेऊन जातो. ते म्हणलं वेडा आहेस का? म्हणलं म्हणजे मला रावणानं कुणाच्या ताब्यातून आणलं, कुणाची बायको म्हणून आणलं? रामाची.
मला सोडवून नेण्याची जबाबदारी कोणाची? रामाची. माझा नवरा रामचंद्र, जबाबदारी त्यांची, सोडवून त्यांनी नेलं पाहिजे, तुझ्यासोबत नाही येणार म्हणले. आता पुन्हा पुरोगाम्यांना प्रश्न पडतो, नाही नाही म्हणले दुसऱ्या कोणत्या पुरुषाचा स्पर्शही मला नको, तू माझ्या खांद्यावर, तू मला खांद्यावर घेऊन जाशील आणि मग तुझा स्पर्श होईल आणि माझं पावित्र्य नष्ट होईल, असलं काय होतं का? छे छे. त्या म्हणल्या अरे तिथून इथं आले, अयोध्या जनकपुरीत जन्माला आले, लग्न करून रामासोबत आले, वनवासात एवढे वर्ष घातले, ते रामाने रामाच्या रावणाच्या राज्यात यावं, त्याला मारावं आणि या सगळ्या पृथ्वीची सुटका करून जावी, यासाठी हे सगळं रचलंय बाळा. आईला लेकराच्या खांद्यावर बसायला परपुरुषाचा स्पर्श नसतो. हनुमान तर माता सीतेचं बाळच, आईला कसली आली या लज्जा? असं काय नव्हतं ते. ते म्हणलं अरे घाट कशाला घातलाय, ही 14 वर्ष कशा करता वनवास सहन केलाय, याला नीट करायला. तू जाशील घेऊन, हे राहील ना म्हणले असंच. हा, ते म्हणलं ये सही आहे माते, हे खरं आहे, हे लक्षातच नाही आलं. तेव्हा माता सीतेने हनुमानाला सांगितलंय, हनुमाना मी तुझ्यासोबत येणार नाही, तू जा आणि रामचंद्रांना माझा निरोप दे. आणि थांब, जशी रामचंद्रांची मुद्रिका तू घेऊन आलास ना, तशी माझीही ओळखीची खूण घेऊन जा. आणि ओळखीची खूण काय, ती कानातली कुंडल ती काढून दिली आणि हनुमानाला सांगितलं की जा, रामचंद्रांना माझा निरोप दे, लवकर येऊन घेऊन जा म्हणा. सियावर रामचंद्र की जय.